हा कुठल्या फडात आपण उभा. आताही गौतमीच प्रेमी आता शिट्ट्या मारणारच. हा त्याला पटलं बघा ती गुलाल लिहिलेलं. अरे कुठं बसलो आपण, थोडं जान मान असू द्या. हे कुस्तीचं मैदान आहे. ज्या कुस्ती दान झालं नाही सरपंच साहेब, पुन्हा नातू तयार केला ना त्या लक्ष्मणाचे. रामाला त्यो लक्ष्मणाची, म्हणून रामप्रभूंना रावणावरती विजय मिळवला. रावणाचा भाऊ बिभीषण सोन्याच्या लंकेमधला रावणाला येऊन मिळाला. माळीचा बोलू नका आपसात कुणी, आता बोलायचं नाही. थोर देणगीदात्यांचे मनापासून कौतुक आहे लक्ष्मणावरती आपण. आणि दुहेरी पटाला घुसलेला, तिथंच घुटण्याची पोझिशन आहे लक्ष्मणची. आता मात्र पापण्या मिटू नका, काय तर नक्की घडणार आहे. गाव वाजवलं जातं तर पलवानाच्या मनामध्ये असंख्य विचार चालू असतात. हलगी वाजायला लागली का पलवानाचं मन एकाग्र. आणि हो घुटण्यावरती लक्ष्मण करांडे करांडवाडीचा उगवता तारा.